ज्या पद्धतीने रोज प्रेस घेऊन संजय राऊत साहेब असतील विनायक राऊत साहेब असतील किंवा नेते असतील त्यांच्यावरती टीका करताय खरं म्हणजे त्यांनी स्वतःच्या वडिलांनाच जा विचारला पाहिजे कारण गेली दहा वर्ष ते ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेली बत्तीस चौतीस वर्ष या मतदारसंघामध्ये त्यांचे वडील मंत्रीपद मिळालं आहे आमदार झाले आहेत त्याच्यानंतर राज्यमंत्रीपद आहेत मुख्यमंत्रीपद आज ते केंद्रीय केंद्रीय मिनिस्टर आहेत आणि अशा याच्यामध्ये गेल्या पंचवीस ते चौतीस वर्षात त्यांनी काय विकास केला आहे त्यांनी किती रोजगार दिले आहे त्याचा जाप नितेश आणि आपल्या वडिलांना विचारणार आहेत काय त्याची तेवढी त्यांची हिंमत आहे काय कारण ज्यावेळी दहा वर्षाचं विनायकरावसाहेबांची कारकीर्द ज्या पद्धतीने ते विनायकरावसाहेबांना जाब विचारत आहेत दहा वर्षाचा त्याच पद्धतीने त्यांना वडिलांना सुद्धा त्यांना जाब विचारणं कारण गरजेचं आहे कारण आतापर्यंत गेली चौतीस वर्ष त्यांच्याच कुटुंबियांकडे आमदार की असेल खासदार की के असेल केंद्रीय मिनिस्टरपद असेल मुख्यमंत्रीपद असेल अशी विविध पदे ह्या जन लोकांनी ह्या जनतेने त्यांना बहाल केलेली आहे पण त्यांनी सिंधूरवासींसाठी काय केलं आहे हा खरं म्हणजे विचारण्याची वेळ या लोकांवरती आलेली आहे त्यामुळे ह्याचा जाग पहिल्यांदा व आपल्या वडिलांना नारायण राणेंना विचारावा त्यांनी आणि काय केलं आहे ते, ते के आणि त्यानंतर पाकिशांवर टीका करावी खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या आधीसुद्धा महाराष्ट्रातले मोठे नेते किरीट सोमिया सोमय्या हे रोज उठून प्रेस घ्यायचे ईडी सी बी आयची धमकी दाखवून सगळ्यांना सगळ्या नेत्यांना ब्लॅकमेल करायचे आणि आज त्यांची अवस्था काय आहे ते माहिती आहे खरं म्हणजे त्यांच्यासारखंच आज कारण सुद्धा बॉस त्यांनी परवाच्या दिवशी प्रेस घेतलेली होती त्यावेळी पण त्यांनी सांगितलं की माझे बॉस हे देवेंद्र फडणवीस होते आणि नितेश राणेंचं पण स्टेटमेंट आहे की माझा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे त्यामुळे आता दुसरे किरीट सोमय्या नितेश राणे नितेश राणे आहेत त्या महाराष्ट्रातले कारण त्यांची पण शिडी थोड्या दिवसांनी देवेंद्र फडणवीसच बाहेर काढू शकतात अशी अवस्था त्यांची आहे कारण किरीट सोमय्याचं सुद्धा असंच झालेलं होतं की रोज उठून कोणावरती तरी दावे करायचे कोणावरती तरी कुठे आरु, आरोप करायचे आणि त्यानंतर ते स मध्ये गेल्यानंतर त्यांना मात्र चिट द्यायची असं रोज होत होतं आणि आज सुद्धा हेच आहे आज सागर बांगल्यावरती बसलेले जे नितेश राणेचे बॉस आहेत ते सुद्धा ह्याच टीका करायला नितेश राणे लावत आहेत रोज आणि सुद्धा सीडी देवेंद्र फडणवीसच याच्यापुढे बाहेर पाडतील आणि दुसरे महाराष्ट्रातले देवेंद्र किरीट सोमय कोण असतील तर ते, ते नितेश राणे आहेत